राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा आपल्या एकनिष्ठ असणाऱ्या स्वयंसेवकांसाठी आणि शिस्तीसाठी ओळखला जातो. पण सुरुवातीच्या काळात संघामध्ये एक अशी घटना घडली होती जी अत्यंत दुर्मिळ आणि एकमेव मानली जाते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाहक gopal mukund huddar यांनी संघाशी फारकत घेऊन कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला होता. पण इतकी विपरीत राजकीय भूमिका त्यांना का घ्यावी लागली आणि त्यांची संघातली आणि कम्युनिस्ट पक्षातली कारकीर्द कशी होती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. 1925 मध्ये जेव्हा केशव बळीराम हेडगेवार यांनी RSSची स्थापना केली तेव्हा हुद्दार फक्त 23 वर्षांचे होते. तरीही ते RSSमध्ये गेले आणि थेट पहिले सरकार्यवाहक बनले. त्यांनी डॉक्टर BS मुंजे आणि हेडगेवार यांच्यासोबत जवळून काम केलं. हिंदू संस्कृती आणि राष्ट्रीय एकतेच्या गोष्टी त्यांना आवडायच्या, पण त्यांचं मन इंग्रजांविरुद्ध आक्रमक लढ्यासाठी धडपडायचं. 1931मध्ये त्यांनी बालाघाट इथे क्रांतिकारी कामासाठी शस्त्र मिळवायला धाड टाकली, त्यामुळे त्यांना अटक झाली आणि 1935 पर्यंत त्यांना जेलमध्ये राहावं लागलं. ही गोष्ट RSSसाठी मोठा धक्का होती, कारण त्यांचा एक मोठा नेता अडकला होता. पण तुरुंगात त्यांचे विचार बदलले. तुरुंगातून सुटकेनंतर हुद्दार RSSच्या मुख्य विचारसरणीपासून दूर जाऊ लागले होते. त्यांना संघाची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना मर्यादित वाटू लागली होती. शिवाय त्यांचे सहकारी SS रेगे यांच्या मते हेडगेवार यांचा RSSला नाझी स्ट्रॉम ट्रुपर्सच्या धर्तीवर विकसित करण्याचा विचार होता, जो हुद्दार यांना मान्य नव्हता. त्यामुळे त्यांचं RSS सोबतचं नातं आणखीन बिघडलं. त्यांना वाटायचं की RSSची दिशा त्यांच्या क्रांतिकारी आणि सर्वसमावेशक विचारांशी जुळत नाहीये. त्यामुळे हुद्दार यांना RSSच्या नेतृत्वातून बाजूला करण्यात आलं. हुद्दार यांना काँग्रेसबद्दलही नाराजी वाटायची. त्यांना वाटायचं की काँग्रेस हळूहळू पुराणमतवादी होईल आणि स्वातंत्र्य लढ्याला पुरेसा जोर देणार नाही. पण त्याचवेळी त्यांना स्वातंत्र्य लढाही सोडायचा नव्हता. जेलमधला अनुभव आणि त्यांचा वसाहतवाद विरोधी दृष्टिकोन यामुळे त्यांचा कल हा मार्क्सवाद आणि कम्युनिझमकडे वळाला आणि मग त्यांच्यामध्ये वैचारिक बदल घडला. 1936मध्ये एका मित्राच्या आणि नागपूरच्या एका दानशूर माणसाच्या पैशांच्या मदतीने हुद्दार पत्रकारिता शिकायला लंडनला गेले. तिथे त्यांना डाव्या चळवळींचा आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जवळून अनुभव मिळाला. लंडनमधील इंडिया लीग आणि Communist Party of Great Britain यांच्या सभा रॅलींना ते जायचे. याच काळात स्पेनमध्ये गृहयुद्ध सुरू झालं होतं. स्पेनमधील प्रजासत्ताक सरकार आणि फॅसिस्ट नेता फ्रँको यांच्या सैन्यामध्ये लढाई सुरू होती. जवाहरलाल नेहरू यांनी स्पेनच्या फॅसिझम विरोधात लढ्याला पाठिंबा द्यावा असं सांगितलं होतं आणि हुद्दार यांना कळालं की फॅसिझम आणि साम्राज्यवाद एकमेकांशी जोडलेले आहेत. त्यांना वाटलं की स्पेनचा लढा हा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याशी जोडलेला आहे. त्यांनी स्वतःच म्हटलं की राष्ट्रवादी असणं म्हणजे आंतरराष्ट्रीयवादी नसणं हा विरोधाभास आहे. हा विचार त्यांना स्पेनच्या युद्धात सामील होण्यासाठी प्रेरणा देऊन गेला होता. ते आंतरराष्ट्रीय ब्रिगेडमध्ये सामील झाले. 17 ऑक्टोबर 1937ला जॉन स्मिथ नावाने ते स्पेनला पोहोचले. त्यांनी आपली भारतीय ओळख तिथे लपवली.
साकलतवाला बटालियनमध्ये त्यांना संधी मिळाली. ताराझोना इथं त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि ते ट्रेनर बनले. बेलचित्ते इथं ते लढले, पण 3 एप्रिल 1938ला गंडेसाच्या लढाईत फ्रँकोच्या सैन्याने त्यांना पकडलं आणि सेन पेद्रो दे कार्डेना इथे जेलमध्ये टाकलं. जेलमध्ये त्यांनी गांधी नेहरूंच्या स्वातंत्र्य लढ्याबद्दल लोकांना सांगितलं. लोकांच्या हस्तरेषा वाचून सगळ्यांचा आदर मिळवला. नोव्हेंबर 1938मध्ये ब्रिटिशांनी त्यांना सोडवलं, कारण एका निवृत्त कर्नलने ते भारतीय असल्याचं ओळखलं होतं. स्पेनमधलं फॅसिझम आणि साम्राज्यवादाविरुद्धचं एकजुटीचं लढणं पाहून त्यांचा मार्क्सवादावरचा विश्वास खूप वाढला. डिसेंबर 1938मध्ये मुंबईला परतल्यानंतर रॅलीत त्यांचं हिरोसारखं स्वागत झालं. एका भाषणात ते म्हणाले, तुम्ही मला जो सन्मान दिलाय तो खरं तर लोकशाही आणि स्वातंत्र्यासाठी आहे. स्पॅनिश कामगार शेतकरी आपला जीव देतायत त्यासाठीच. भारतातही हाच लढा आहे. जो ब्रिटिश साम्राज्यवाद स्पेनला उद्ध्वस्त करतोय तोच आपल्यालाही दाबतोय. आपल्याला त्यांच्याशी लढायचंय. कामगार, शेतकरी आणि मध्यमवर्गीयांना एकत्र करायचंय. स्पेन आणि आपण या नावाच्या लेखात त्यांनी सांगितलं, जर स्पेनमधली लोकशाही गेली तर भारताचं स्वातंत्र्यही धोक्यात येईल. हुद्दार 1940मध्ये कम्युनिस्ट पक्षात गेले, पण त्याची काही कारणं सांगितली जातात ती अशी. पहिलं म्हणजे RSSची विचारसरणी ही हिंदुत्ववादी होती, पण हुद्दार यांना इंग्रजांविरुद्ध मोठा लढा हवा होता. RSS त्यांना नाझीसारखी वाटायला लागली होती. दुसरं कारण म्हणजे लंडन आणि स्पेनमध्ये त्यांना मार्क्सवाद आणि कामगार शेतकऱ्यांची ताकद समजली आणि त्यांना हा मार्ग जास्त प्रभावी वाटला, कारण यात एका वर्ग लढ्याचा विचार होता. तिसरं कारण म्हणजे काँग्रेसवरही त्यांचा राग होता. काँग्रेस पुराणमतवादी होईल असं त्यांना वाटायचं, म्हणून त्यांनी कम्युनिझमचा मार्ग निवडला. भारतात आणि स्पेनमध्येही त्यांना जेलमध्ये राहण्याचा अनुभव आला. जेलमुळे आणि फॅसिझम विरुद्धच्या एकजुटीमुळे त्यांचं मन हे वर्ग लढ्याकडे गेलं. CPI मध्ये गेल्यावर हुद्दार हे नागपूरच्या गावात शेतकरी आणि मजुरांमध्ये काम करू लागले. ते द्वंद्वात्मक आणि ऐतिहासिक भौतिकवादावर बोलायचे, लोकांना शिकवायचे. त्यांनी AB Bardhan यांसारख्या नेत्यांना मार्गदर्शन केलं आणि 1952 पर्यंत काम केलं. gopal mukund huddar यांचा जन्म हा 17 जून 1902ला मंडाला इथे एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. पण वयाच्या चौथ्या वर्षी नागपूरच्या उद्धोजी नावाच्या विधवेनी त्यांना दत्तक घेतलं होतं. नागपूरला कॉलेजात शिकताना त्यांचं मन हे इंग्रजांविरुद्ध बंड करायला लागलं. त्यांनी इंग्रजी शिक्षण धोरणाला विरोध केला आणि 1920 मध्ये ते स्टुडंट युनियनचा मोठा नेता बनले. 1924 मध्ये त्यांनी मॉरिस कॉलेजमधून BA पूर्ण केलं. मग गर्ल्स मिशन स्कूलमध्ये ते शिकवायला लागले. सोबतच ते सावधान नावाचं एक मराठी मासिकही चालवायचे. यातून त्यांनी आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले. पण इंग्रजांविरुद्ध लढण्याच्या त्यांच्या तळमळीने त्यांच्या राजकीय विचारसरणीमध्ये मोठा बदल घडवला. 1952 मध्ये तब्येत खराब झाल्याने आणि अध्यात्माकडे वळाल्यामुळे त्यांनी CPI सोडली, पण ते कम्युनिझमला पाठिंबा देत राहिले. ब्रिटिशांनी स्वातंत्र्यानंतरही त्यांच्यावर नजर ठेवली, पण 1949 पर्यंत ते राजकारणातून बाहेर पडले होते. पुढे 1981 मध्ये त्यांचं निधन झालं. त्यांनी केलेला RSS ते CPI असा त्यांचा प्रवास त्यांची बदललेली भूमिका दाखवतो. शेवटी विचारसरणी कुठलीही असो, शेवटपर्यंत त्यांनी देशसेवाच केली. पण त्यांच्या आयुष्यातल्या या बदललेल्या राजकीय भूमिकेमुळे आजही त्यांना ओळखलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.